वैष्णवी वैष्णवी तुका काहीतरी सांगूचा.
काय सांगत?
अरे देवा विसरली.
तुझा रवांद्या आधी मी काय सांगतोय तर
आठवला आठवला.
काय तर रवांद्या आधी मी सांगतोय तर
सांग पटकन.
चल तुका सांगतोय. अरे केळुस गावातील बापार्तेवाडीतील या विठ्ठल रखुमाई मंदिरात कार्तिकी महाएकादशी सोहळा शनिवार दिनांक १नोव्हेंबर ते दो ६नोव्हेंबर 2025 रोजी श्रींचा कार्तिकी महोत्सव संपन्न होत आहे.
हो मी पण त्याच सांगतोय तुका. या निमित्ताने कीर्तन भजन आयोजन केले आहे.
होय काय?
अगो कीर्तना कोणाकोणाची असत ती माहीतच का तुका?
होय माहीत असा. सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण श्री शरद घागबुवा नृसिंहवाडी कोल्हापूर यांचे रोज सायंकाळी चार ते साडेसहा या कालावधीत कीर्तन तसेच रात्री अकरा वाजता हरिभक्त परायण श्री मकरंद देसाई यांचे कीर्तन होणार आहे.
त्याचबरोबर भजन गायन होणार आहे. मी बाबा पाचायला दिवस येतलय. तू येतलस मा?
मी येतलोय आणि तुम्ही पण सर्व भाविक भक्तांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन विसरा नका. धन्यवाद.
धन्यवाद.
देवदेवतांचा महाल कोकण.